एक अतिशय दुर्मिळ घटना घडलेली आहे. बातमी अशी आहे की गर्भवतीच्या पोटात बाळ आणि बाळाच्या पोटातही बाळ. अतिदुर्मिळ प्रकार. महिलेच्या गर्भातील बाळच नव्हे तर बाळाच्या पोटातही बाळ असल्याचे दिसून आलेले आहे. बऱ्याच वेळी अशी घटनासुद्धा यापूर्वी घडलेली आहे. नक्की काय आहे याचं संक्षिप्त स्वरूप आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. अशा घटनेला इंग्रजीमध्ये Fetus in Fetu असं म्हटलं जातं. ही एक अतिशय दुर्मिळ वैद्यकीय घटना आहे. यामध्ये एका गर्भधारणेच्या दरम्यान एका बाळाच्या पोटात दुसरे बाळ वाढते, यालाच गर्भाशयातील गर्भ असेही म्हणतात. ही घटना इतकी दुर्मिळ आहे की लाखो गर्भधारणांमध्ये फक्त एकदाच अशी घटना घडते. परंतु ही घटना नेमकी का घडते, या घटनेचे अचूक कारण अद्याप शास्त्रज्ञांना पूर्णपणे समजले नाही. तथापि काही सिद्धांतानुसार ही घटना जुळ्यांच्या विकासाच्या प्रारंभिक टप्प्यात होणाऱ्या काही जटिलतांमुळे उद्भवते. जुळे बनण्याची प्रक्रिया. जुळे दोन प्रकारे तयार होतात, एकंदरीत बीजांड आणि वेगवेगळ्या बीजांडांपासून. Fetus in Fetuच्या बाबतीत दोन भ्रूण एकमेकांना पूर्णपणे विकसित होण्याच्या प्रारंभिक टप्प्यातच वेढून घेतात. एक भ्रूण दुसऱ्याला घेरतो. या स्थितीत एक भ्रूण दुसऱ्या भ्रूणाच्या शरीरात समाविष्ट होतो आणि एक प्रकारचा परजीवी बनतो. आतल्या भ्रूणाला आवश्यक पोषक तत्वे बाहेरच्या भ्रूणातूनच मिळतात. अशीच घटना बुलढाणा जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. या ठिकाणी डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी गर्भवती महिलेची दोनदा तीनदा तपासणी केली असता बाळाच्या पोटात बाळ असल्याचे स्पष्ट झाले. तसेच सर्वसामान्य जनता, माताच काय डॉक्टर, प्रसूती तज्ज्ञ तसेच वैद्यकीय संशोधक देखील अचंबित होणे स्वाभाविकच आहे. पण हे वास्तव आहे. हा प्रकार बुलढाणा नगरीत उघडीस आला आहे. यामुळे जिल्ह्याचे वैद्यकीय क्षेत्रात या घटनेची चर्चा आहे. बुलढाणा शहरातील प्रसिद्ध प्रसूती तज्ज्ञ प्रसाद राजकुमार अग्रवाल हे स्थानीय शासकीय महिला रुग्णालयासाठी सेवा देतात. त्यांच्याकडे उपचारासाठी आलेल्या बत्तीस वर्षीय आणि नऊ महिन्याच्या गर्भवती महिलेची त्यांनी सोनोग्राफी केली असता त्यांना वेगळेच काही आढळून आले. त्यांना तपासणीत महिलेच्या गर्भातील बाळच नव्हे तर बाळाच्या पोटातही बाळ असल्याचे दिसून आले. त्यामुळे डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी दोन तीनदा तपासणी केली असता बाळाच्या पोटात बाळ असल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी आपल्या वरिष्ठ आणि काही तज्ज्ञांशी चर्चा केली.
गर्भवती महिलेला नऊ महिने पूर्ण झाले असल्याने तिच्या प्रसूतीला आता अडचणी निर्माण झाल्या आहेत. सदर महिला ही जिल्ह्याच्या घाटाखालील भागातील आहे. तिला दोन अपत्य आहेत. महिलेला संभाजीनगर येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले असून तिथे तज्ज्ञांच्या देखरेखीत ठेवण्यात आले आहे. तसेच तिथे Fetus in Fetu दरम्यान या संदर्भात या ठिकाणी सांगताना डॉक्टर प्रसाद अग्रवाल म्हणाले, बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढण्याचा हा प्रकार अतिशय दुर्मिळ आहे. भारतात आजवर अशा दहा ते पंधरा तर जगात दोनशे घटनांची नोंद आहे. यापूर्वी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये अशी पहिली घटना उघडकीस आली होती. वैद्यकीय भाषेत अशा गर्भधारणेला Fetus in Fetu असे म्हणतात. अर्भकांमध्ये अर्भक असणे अति दुर्मिळ अशी घटना आहे. यात एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत असते. साधारण पाच लाख गर्भवती महिलांमध्ये अशी एखादी केस आढळते, डॉक्टर अग्रवाल यांनी सांगितले. याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जिने तसेच इतरही डॉक्टर यांनी याबद्दल माहिती दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पुन्हा सोनोग्राफी करण्यात आली. बाळाच्या पोटात बाळ स्पष्टपणे दिसत होते. कुठलाही धोका न पत्करता सदर महिलेची प्रसूती सुलभ होण्याकरिता आणि पोटातील बाळ वाचावे यासाठी तिला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हलवण्यात आले आहे. बाळाच्या पोटात असलेले बाळ पूर्णपणे वाढलेले नाही. जुळे मुले होताना असा प्रकार होऊ शकतो. बाळाच्या पोटातील मृतप्राय अर्भक काढून टाकता येईल. प्रसूती क्लिष्ट असल्याने तिला संभाजीनगरला पाठवण्याचा निर्णय तेथील अग्रवाल डॉक्टरांनी सांगितल्याचं निर्णय घेतल्याचं सांगितलेलं आहे.